तुमचं नाव सांगा.
नाना खंडू बुधे,
नाना खंडू बुधे हे पारगाव सुद्रिकहून आलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं अशा शेतकऱ्यांना इथपर्यंत पोचायला बरेचसे अडथळे होते.
पारगाव सुद्रिक.
गाडीवाला हा वेगवेगळ्या दुकानाकडं ज्यावेळेस आकर्षित करत असताना सुद्धा नानांनी आज या ठिकाणी स्वतः येण्याचं धाडस केलं. नाना, तुमचा इथं येण्याचा अनुभव काय होता आणि पूर्वीचा अनुभव काय होता?
इथं येण्याचा अनुभव म्हणजे असं झालं, मी जागेवर माल गेल्या वर्षी दिला होता आणि जो उरलेला माल होता तो मला जागेवर 500 रुपये कॅरेटने मागत होते आणि तीच कॅरेट तुम्ही मला 1500 रुपये कॅरेटने बसली दिली.
हा, कसं मागत होते?
500 रुपये कॅरेटने माल मागत होते 2 नंबरचा.
2 नंबरचा
हा, आणि तो माल तुमच्या इथं मला 1500 रुपये कॅरेटने बसलेला आहे.
म्हणजे 1000 रुपये कॅरेटला वाढ झाली, 50 रुपये किलोची वाढ झाली.
म्हणजे शो अनुभव माझा आहे म्हणून तुमचा विश्वास माझा पडतो.
आता
आणि मी उरलेला माल आणला, टॉपचा माल आम्ही आणला बी नव्हता, आज आलेलो आहे टॉपचा माल, अजून सुरुवात आहे माझी. आणि माझी जवळजवळ 1100 झाड आता चालू झालेली, म्हणजे आता जवळजवळ 20-25 टन माल निघेल माझा.
यांना बऱ्याच जणांनी सांगितले पैसे टायमिंगला भेटत नाही, अमुक नाही टमुक नाही, पण मी 2 मार्केटचा आजच्या आज पेमेंट देतोय आणि इथं काही तारखा पाडतायत. एखाद्याची अडचण असेल तर त्या अडचणीला आपण सामोरं जातो. कोणाचं हॉस्पिटलचं काम असतं, कोणाचं लग्नाचं काम असतं. शेवट कारखान्याला ऊस टाकला तर 1.5 वर्ष लागतात.
लागतो दीड काय जे पोटराने 4-4 वर्ष पैसे नाही दिले.
आपण 10 आणि 5 दिवसात. मग मला सांगा, आज हा कच्चा माल आहे, हा भिजलेला असेल तर पोचतोर सडतोय, त्या मालाचे पैसे आणून देऊन तुमच्यापर्यंत द्यायच्यात. तुम्ही अफवा काही जरी केल्या तरी आज असे शेतकरी जे अनुभवी आहेत माल पिकवायला, त्यांना मार्केटिंगमध्ये जर अडथळा आणणारी काही यंत्रणा जरी असेल तर स्वतः खात्री करायला आलं पाहिजे, मोकळं आलं पाहिजे आणि 4 शेतकऱ्यांशी संवाद साधला पाहिजे.
हा हा,
1000 रुपये जर रिजेक्शन मालामध्ये वाढ होत असतील,
म्हणजे हे सत्य परिस्थिती सांगतो खरी ती. ही यांनी काय मला विचारलं तुमचा अनुभव काय, तर ह्यो अनुभव आहे.
आता आम्ही तर काही सगळ्यापर्यंत पोहोचत नाही, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतो. आज योगायोगाने मी सकाळी दुकानावे सारखा शेतातच फिरतोय, इकडं तिकडं फिरतोय, पण आज लोकांना एक अनुभव आलाय की मी विचारतोय की तुम्ही आमचा युट्यूब चॅनल न पाहणारी लोक सांगा, सगळे सांगतात, सगळे पाहतायत, तुम्ही पाहताय ना. आज 20,000
एकही व्हिडिओ सुटत नाही. माझा पोरे लय हुशार आहे शेती करायला, इंजिनियर मेकॅनिकल झालं पण शेतीत वळवलं,
इंजिनियर मुलगा असून काय करतोय?
शेती करतोय फळबागाची.
इंजिनियर असता तर किती पगार मिळाला असता त्याला?
काय लाख मिळत असतं काय मिळत, तो 5 लाख रुपये आता वर्षाला महिना पाडतोय.
महिना
म्हणजे माझ्या 7-8 एकर फळबाग आहे माझी, पेरू, द्राक्षे, डाळिंब, तेवढा मग 60-70 लाखाचं माझं उत्पन्न होतंय.
म्हणजे 70 लाखाचं उत्पन्न होत असताना पोरगा 5 लाख रुपये महिना कमावतोय, शिवाय घरचं खातोय, चांगल्या वातावरणात राहतोय आणि कधी पाहिजे तेव्हा तो शेतात जातोय, घरी येतोय.
हा,
पण जर नोकरी असेल तर तो बांधला जातो. आणि अशा परिस्थितीत एक 5 लाखाचं उत्पन्न जर
आणि माझं शिक्षण 7वीच झालेलं, माझं काही ज्यादा शिक्षण नाही, पण मी फक्त अनुभवातून शेती करून मुली जॉबला लावल्या, जावई जॉबला येतो, पण मुलगा घरी.
शिक्षण बी पूर्ण केलेलं, शिक्षणात कमी नाही पडलेलं.
कोण म्हणतं शेती परवडत नाही?
मग शेतीतूनच केलं ना, मला काही नोकरी होती काय?
ठीक आहे, हे वेगवेगळे अनुभव श्रीगोंदा तालुक्यातून आलेले आहेत. असे तालुक्याचे तालुके, जिल्ह्याचे जिल्हे महाराष्ट्रात आता K. D. Choudhary join झालेले आहेत. आता मी उत्तर महाराष्ट्राचे दौरे केले, पश्चिम महाराष्ट्राचे केले, कर्नाटकचे केले.
आणि इतकी परिस्थिती हलाखीची होती माझी, तुम्हाला सांगतो. मला म्हणायचं हा याला खायला नाही याची पोरं काय शिक्षण. मी फक्त जिद्द स्वाभिमानाने फक्त तेवढं कष्ट केलं, लोकांची ऊस फोडली बायलांनी, पण मेहनतीने पोरं शिकवलं.
जिद्द, स्वाभिमान आणि कष्ट या तीन गोष्टीचा संगम असेल तर पैसा हा येतो.
हा, आणि कधीच कोणाचा अर्थ सहाय्य कोणाचंच नाही मिळत, कष्टावर सगळं गामात. एवढं पूर्ण सांगतो मला.
ही सगळ्या बऱ्यापैकी कुटुंबामध्ये हीच सुरुवात असते. आणि ज्यावेळेस तुम्ही कष्ट करून ज्यावेळेस जास्त संपत्तीपर्यंत पोहोचतो, पुढच्या पिढीला त्याचं काही कळत नाही, पुढची पिढी आयुष्य आरामी होते. पण ह्यांनी जी दुसऱ्याची ऊसं फोडलेली आहेत, तसे माझ्या वडिलांनी दुसऱ्याची कुदळीने ऊसं खाणलेली.
हा, 1.5 वर्ष झालं घराचं काम चाललंय, जवळजवळ कोटीचं बंगल्याचं काम चाललेलं आहे. 1.5 वर्ष झालं, आता 6 महिन्यात पूर्ण होईल.
कोटी कोटीचे बंगले मी आज हांगेवाडीत पाहिलं, बंगल्याला वर डाळिंबाचं झाड तयार केलेलं आहे. काही फळ तयार करून असे लोकांनी आज बंगले बांधलेले आहेत. दुसऱ्या कुठल्याही फळावरती, पालेभाज्यावरती, ऊसावरती बंगले होऊ शकत नाही. पाचाट सुद्धा बदली होऊ शकत नाही आपलं सपराचं.
तुम्ही पारगावला भेट द्या एकदा.
नक्की एकदा भेट देणार. आणि मला अभिमान वाटला, जर या शेतकऱ्यांनी रिजेक्शन आणून 1000 रुपयाची वाढ होत असेल तर चांगल्या मालाचा अनुभव किती होऊ शकतो. आणि असा हा हसरा चेहरा हा प्रत्येकाचा राहावा, दुःखी होऊ नये. नाहीतर मार्केटला गेलं तर पोरांना खायला सुद्धा नाही याची इच्छा होत नाही किंवा स्वतः खात सुद्धा नाही. मग आज तुम्ही हक्काने आनंदाने घरी जाताना 2 रुपये 4 रुपये खर्च करून काहीतरी खायला नेऊ शकताय, बरोबर आहे का नाही? प्रत्येकाच्या आशा असतात लहान लहान मुलांच्या की जाताना पुण्याला चाललाय, मुंबईला चाललाय, येताना काहीतरी खायला घेऊन ये, बरोबर आहे. आता इथला अनुभव तुम्ही आज पहिल्यांदाच इथे
हा,
दुसऱ्या ठिकाणी ज्यावेळेस गेला होता, ज्यावेळेस जागेवर दिला होता ना, आजच्या अनुभवात तुम्हाला काय फरक वाटले?
फरक म्हणजे इथून मागं कसं ते स्टॉक जागेवर माल घेणार, फक्त सेल्फा निवडून घ्यायचे आणि बाकीचं रिजेक्शनच करायचे ना सगळे. मग ते तिसऱ्या दिवशी माल मागं टाकायचे, मग त्याच्यात आपलं नुकसानच होतं. आणि मग काय आपलं नाही जुळलं की मग द्या भाऊ हे असं 500 देणार तर 400 म्हणजे मग की ती बी घेऊन जायची, असं बी व्हायचं ना त्यात.
आपण त्या मालाकडे दुर्लक्ष करायचो, चांगल्याच फक्त रेट मिळालाय.
हा,
पण मग आता तुम्ही किती कॅरेट आणली होती आज?
सरासरी कुठं जाईल? आज 50 आणले,
म्हणजे 50,000 रुपये वाढले.
आज 50 कॅरेट आणले मी.
500 रुपये जर तुम्हाला मागत होती कॅरेट तर 50,000 वाढले. मग तुम्ही मला सांगा, मुलाला 1 लाख रुपये पगार असताना घरी आणलाय, मग हे नॉलेज सुद्धा महत्वाचं आहे. 5 लाखात अजून उत्पन्न वाढेल तुमचं, महिन्याला अजून 5-50 जरी वाढले तरी हे अनुभवाचं शिक्षण आहे. आणि
आणि एवढं करून, एवढी कामं करून बँक बॅलन्स बी तसंच आहे, कमी नाही आपलं तसं.
दुसऱ्याची ऊस फोडली बैलांनी आणि आता बॅग भर आणि आता कोटीचा बंगला.
ही सत्य परिस्थिती म्हणजे. हा, पण नीती सोडली नाही. खरं आणि नीतिमत्ता याला जास्त किंमत.
खरंय. आणि मार्केटमध्ये काय फरक पडला आज इथं? म्हणजे ज्यावेळेस इथं तुम्ही आला, ज्यावेळेस कुणाचंही असू द्या मार्केट, पण त्या मार्केटमध्ये इथं काय तुम्हाला एखादं चुकीचं काय सापडलं आमच्याकडं?
हं, हं. नाही, चुकीचं नाही, चुकीचं नाही सापडलं म्हणूनच येतं. म्हणजे श्रद्धा बसली ना. बाकीकडे बी गेलेलो आहे ना, टेम्पोवाल्याची यांच्या साखळ्या काय त्यांच्या सगळ्या मागं का आतल्या आतल्या असतात, ते सगळं उघडं पडत मला.
पडलं का?
म्हणजे बघितलेलं आहे तुम्ही, ते बी बघितलेलं आहे मी.
<laughs>
त्यांना कट कशामुळे आणलं मी बोलून नाही दाखवायचं, फक्त प्रत्यक्षात अनुभवातून घेतलेलं.
मार्केट आहेत महाराष्ट्रात, त्याच्या 10 किलोमीटर असणारी शेतकरी इथं पुण्यात येतात. 10 किलोमीटर असणारा, मग पंढरपूर असो, सोलापूर असो, सांगोला असो, आटपाडी असो, अकलूज असो, इंदापूर असो, 10 किलोमीटर जवळची मार्केट सोडून लोक ज्यावेळेस इथे येतात त्यावेळेस मला अभिमान स्वतः वाटतो.
हम्म.
मी कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन, कुठल्याही मध्यस्थीला कमिशन, आणि स्वतः तर माझे फोन होत नाही, आलेल्या फोनलाच उत्तर देतोय, आता पॅक होतोय.
हम्म.
फक्त युट्यूब चॅनलवर तुम्ही सत्यता आहे की काय पाहण्यासाठी मी इथे या हेच सांगतोय. आणि इथं आज आल्यानंतर तुम्हाला समाधान झाल्यानंतर असे समाधानी शेतकरी ज्यावेळेस मला पाहायला भेटतात मला सुद्धा आनंद होतो. धन्यवाद.